एका राजीनाम्यामुळे मागे हटलेला नेता, बरेच आरोप प्रत्यारोप, जनतेचा राग आणि द्वेष सगळं काही सहन करणारा नेता आणि आता पुन्हा मंत्रिपदासाठी सज्ज झालेला एक ताकदवान चेहरा म्हणजेच धनंजय मुंडे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पुन्हा एकदा त्यांच्या नावाभोवती वादळ उठले. काही महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील चर्चित हत्याकांडानंतर राजीनामा दिला असला तरीही धनंजय मुंडेंनी राजकारणातून संन्यास घेतलेला नव्हता. ते फक्त राजकीय वारं बघत होते आणि आता तेच वारं त्यांच्या दिशेने वाहायला लागलंय. पक्षाच्या मंचावरून थेट जबाबदारीची मागणी, sunil tatkare यांना उद्देशून साकडं आणि अजित पवारांच्या सूचक प्रतिक्रिया सगळं काही सांगताय की आता धनुभाऊंचं पुनरागमन होईल. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rashtrawadi Ajit Pawar गटात सध्या उघडपणे न दिसणारी पण आतून खोलवर खदखदणारी नाराजी आता टोकाला जाऊ लागली आहे. काही महिन्यांपूर्वी एकसंध, निर्णयक्षम आणि संघटित वाटणारा हा गट आता अंतर्गत गटबाजी, मतभेद आणि अविश्वासाच्या भोवऱ्यात अडकताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवर एका नव्या नेतृत्वाच्या चर्चांना अधिकच जोर चढू लागलाय आणि त्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतायत धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे नाव राजकारणात नवीन नाहीये. त्यांनी भाजपच्या युवा मोर्चातून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली होती आणि तिथेच त्यांनी संघटनात्मक कामगिरीची ठोस छाप उमटवली होती. पुढे राष्ट्रवादीत आल्यावरही त्यांनी आपली ताकद सिद्ध करत एक प्रभावी नेता म्हणून स्वतःला उभं केलं. युवकांमध्ये त्यांचा विशेष प्रभाव आहे, कार्यकर्त्यांशी त्यांचा थेट संवाद आहे आणि त्यांनी राज्याच्या राजकारणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशा स्थितीत सध्या सुरू असलेल्या अंतर्गत गोंधळाच्या पार्श्वभूमीवर मुंडे यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी पुढे येणं केवळ योगायोग नाहीये, तर एक नियोजित आणि संघटनेच्या भविष्याशी निगडीत विचार आहे. ही राजकीय खळबळ सुरू झाली ती एका साध्या गोष्टीपासून. पक्षाच्या चिंतन शिबिरात अनेक प्रमुख शहरांमधून काही नेत्यांना आमंत्रण देण्यात आलं, पण पक्षातील महत्वाच्या सेल्सच्या प्रमुखांना, अध्यक्षांना मात्र साफ डावलण्यात आलंय. ही बाब किती गंभीर आहे हे त्या लोकांनाच माहिती आहे जे गेली अनेक वर्ष पक्ष संघटनेत काम करतायत. संघटनेची रचना सेल्सच्या माध्यमातून उभी केली जाते आणि जे नेते या विविध सेल्सचं नेतृत्व करतात त्यांना जर अशा शिबिरात बोलावणं मिळालं नाही तर हे स्पष्ट संकेत आहेत की पक्षात काहीतरी अंतर्गत हालचाली सुरू आहेत. ही नाराजी वाढतच गेली, कारण केवळ सेल्सचे प्रमुखच नव्हे तर पक्षाचे चिटणीस, सचिव, संघटन सचिव यांसारख्या कार्यकर्त्यांनाही डावलण्यात आलं. शिबिरात जे नेते उपस्थित होते ते जवळपास सगळेच विशिष्ट गटातील किंवा विश्वासातील लोक होती. त्यामुळे पक्षातील अनेकांना वाटू लागलं की आता निर्णय प्रक्रियेतून काही ठराविक नेते उरलेल्यांना बाजूला सारतायत. याच वेळी धनंजय मुंडेंनी थेट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या निकटवर्ती असलेल्या खासदार sunil tatkare यांच्याकडे मंत्रिपदासाठी विनंती केली अशा चर्चा झाल्या. कारण कर्जतमधील या कार्यक्रमात त्यांनी रिकामं ठेवू नका, जबाबदारी द्या अशी साद घालून आपली भूमिका अधिक ठामपणे मांडली. त्यांच्या या भाषणातून एक प्रकारचा राजकीय इशाराही समोर आला की आपण आता सज्ज आहोत, आता निर्णय पक्षाने घ्यावा.
सत्तेच्या राजकारणात वेळ आणि संधी याचं फार मोठं स्थान असतं. मुंडेंच्या बाबतीतही हेच घडताना दिसतंय. त्यांना यापूर्वी कृषी खात्याचा कार्यभार देण्यात आला होता आणि त्या काळात झालेल्या काही कथित भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे त्यांच्यावरही संशय घेतला जात होता. मात्र त्यावरून त्यांना न्यायालयानं क्लीन चिट दिली आहे. त्यामुळे त्यांच्यावर असलेला एक मोठा भार हलका झाला असून आता पुढचा त्यांचा मार्ग अधिकच मोकळा झाल्याचं मानलं जातं. याच पार्श्वभूमीवर त्यांनी आता अधिक खुलेपणाने आपली इच्छा पक्षनेत्यांसमोर मांडली आहे असं बोललं जातंय. बरं, धनंजय मुंडे फक्त बोलले आणि सगळं शांत झालं असं नाहीये, तर अजितदादांकडून देखील या संपूर्ण घडामोडींवर सॉफ्ट कॉर्नर आलाय. त्यांनी धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळात पुनरागमनाबाबत केलेली प्रतिक्रिया सूचक ठरतीये. अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट शब्दात काहीही न सांगता मुंडेंच्या विनंतीचा विचार केला जाईल असं म्हटलं. हा एक छोटासा वाक्यांश असला तरीही राजकीय संकेतांच्या दुनियेत तो फार मोठा संदेश देणारा ठरतोय. याचा अर्थ असा की धनंजय मुंडेंना पुन्हा मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता जास्त वाढली आहे. या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो, तो म्हणजे सुनील तटकरेंच्या नेतृत्वावर प्रचंड नाराजी आहे. तटकरे हे अजित पवारांचे जवळचे मानले जातात. त्यांनी पक्षात अनेक निर्णय स्वतःच्या मर्जीने घेतल्याचे आरोप होत आहेत. ही नाराजी एवढी टोकाला गेली आहे की काही नेत्यांनी थेट अजित पवारांकडे याबाबत तक्रारही केली आहे. sunil tatkare यांच्या निर्णय शैलीवर, त्यांनी तयार केलेल्या स्वतःच्या गटावर आणि त्यांच्या अनियमित वागणुकीवर सध्या अनेकांचं बोट आहे. तटकरे यांची पक्षाची संपूर्ण कार्यकारी यंत्रणा आपल्या हातात घेतली आहे असा आरोप होतोय. सोशल मीडियापासून ते इव्हेंट मॅनेजमेंट, जिल्हा स्तरावरील समन्वयकांपासून ते चिटणीसांपर्यंत सगळ्या नियुक्त्या स्वतःच्या मर्जीने केल्याचं बोललं जातं. महत्वाचं म्हणजे पावसाळी अधिवेशनात घडलेलं विजय घाडगे प्रकरण आणि सूरज चव्हाण यांचं नंतरचं वागणं हाही महत्वाचा भाग आहे. घाडगेंनी पत्ते फेकल्यावर चव्हाण यांनी थेट मारहाण केली. त्यानंतर सूरज चव्हाण यांना अजितदादांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून काढलं, पण काहीच आठवड्यात त्यांनाच पुन्हा मोठ्या पदावर म्हणजे राज्याचे सरचिटणीस पदावर नेमणूक करण्यात आली आणि ही नेमणूक ही अजित पवारांच्या माहितीतच नसल्याचं त्यांनी स्वतः जाहीर केलं. अशा गोष्टींनी पक्षात विसंवादाचा, गोंधळाचा आणि एककल्ली निर्णय प्रक्रियेचा आरोप अधिकच जोर धरू लागला आणि म्हणूनच याच गोंधळात आता नवीन नेतृत्वाची गरज अधिक जाणवू लागली आहे. आणि या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंचं नाव झपाट्यानं पुढे येते, कारण त्यांच्या बाबतीत अनेक गोष्टी सकारात्मक आहेत. ते अजित पवारांच्या खूप जवळचे मानले जातात, राज्यभर त्यांचा दौरा शक्य आहे, संघटनात्मक ताकद चांगली आहे आणि विशेष म्हणजे मर्यादित असलेल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रवास आता इतर भागात नेण्याची गरज आहे. मराठवाडा आणि विशेष करून बीड जिल्ह्यापासून उगम झालेलं मुंडेंचं नेतृत्व ही गरज पूर्ण करू शकतं. धनंजय मुंडेंची आणखीन एक ठळक बाजू म्हणजे त्यांची युवा वर्गात असलेली ओळख आणि पकड. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातल्या युवकांपासून ते शहरातल्या अभ्यासू मतदारांपर्यंत मुंडे यांनी आपली एक विशिष्ट प्रतिमा निर्माण केली आहे. सध्या राष्ट्रवादी अजितदादा गटाला जेव्हा तरुणाईशी संपर्क हवाय, त्यांच्या समस्या ऐकून त्यांना पक्षाकडे आकर्षित करायचं आहे, तेव्हा असा एखादा तरुण सक्षम आणि संघटनशील चेहरा उपयोगी ठरतो आणि मुंडेंशिवाय त्या बेंचवर सध्या फार पर्यायही दिसत नाहीयेत. अशातच तटकरेंच्या विरोधात निर्माण झालेल्या वातावरणात जर अजित पवारांनी नेतृत्व बदलायचं ठरवलं तर धनंजय मुंडेंचा पर्याय सर्वात सहज, प्रभावी आणि परिणामकारक मानला जातो. पण प्रश्न एवढाच नाही, जर धनंजय मुंडेंना प्रदेशाध्यक्ष पद दिलं तर सुनील तटकरेंची भूमिका काय असेल? ते नाराज होतील का? ते गटबाजी निर्माण करतील का? पक्षात अधिक फाटाफूट होईल का? ही सगळी उत्तरं अजूनही धुसर आहेत. मात्र एक गोष्ट नक्की, अजितदादांसमोर सध्या अत्यंत नाजूक स्थिती आहे. त्यांना तटकरे यांच्याशी असलेलं राजकीय समीकरण टिकवूनही संघटना वाचवायची. अजून एक बाब म्हणजे जेव्हा अजितदादांवर विरोधकांकडून टीका होते तेव्हा त्याला उत्तर देण्यासाठी अमोल मिटकरी, रुपाली ठोंबरे यांसारखे काही ठराविक चेहरेच माध्यमांमध्ये येतात, सोशल मीडियावर सक्रिय असतात आणि पक्षाची भूमिका मांडतात. ही मंडळी सामान्यपणे युवक आणि मीडिया फ्रेंडली नेते आहेत आणि टीकेला तातडीनं प्रत्युत्तर देणं ही त्यांची जबाबदारी आहेच. पण प्रश्न हा आहे की पक्षात जे ज्येष्ठ, वरिष्ठ आणि निर्णायक भूमिका असलेले नेते आहेत, विशेष करून सुनील तटकरे, अदिती तटकरे यांच्या प्रभावाखाली असलेली मंडळी मात्र या साऱ्या प्रसंगात गप्प राहतात. हा गप्पपणा म्हणजे केवळ वैयक्तिक भूमिका नाही, तर यामागे असलेली गट राजकारणाची सावली आता उघडपणे जाणवू लागली. sunil tatkare हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असूनही अजित पवारांवर कोणतीही टीका झाली की त्यांनी तिचं समर्थन केलं किंवा विरोधकांना प्रत्युत्तर दिलं असा इतिहास सापडत नाहीये. अगदी विधानसभेतील टीका असो की राजकीय निर्णयांवर टीका, तटकरे किंवा त्यांच्या जवळच्या मंडळींनी प्रो ajit pawar स्टँड घेतल्याचं उदाहरण अत्यंत दुर्मिळ आहे. खरं तर आता धनंजय मुंडेंच्या नावाभोवती सुरू झालेली चर्चा ही केवळ राजकीय दावेदारी नव्हे, तर ही राष्ट्रवादीच्या अजितदादा गटासाठी अस्तित्वाची लढाई आहे. कारण जर अंतर्गत गटबाजी, एकाधिकारशाही आणि कार्यकर्त्यांमध्ये पसरलेला अविश्वास असाच वाढत राहिला तर आगामी निवडणुका अत्यंत कठीण होणार आहेत. अजित पवार यांच्यासाठी ही एक कसोटीची वेळ आहे. आता ते कोणाला संधी देतात, कोणाच्या हातात संघटनेचं नेतृत्व सोपवतात आणि सध्याच्या नाराज गटांना कसं हाताळतात यावरच त्यांच्या राजकीय भविष्यासह पक्षाचा एकूणच प्रवास ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे खरंच प्रदेशाध्यक्ष होतील का, की ही चर्चा अजून काही काळ धगधगत राहील? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.